नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये फणसाची गोडी भाजी बघणार आहोत. तर आपण मागे सुद्धा एक फणसाचा व्हिडिओ बघितला होता आणि आज आपण फणसाची गोडी भाजी बघणार आहोत. मला तिखट भाजी आवडते, तशी गोडी भाजीसुद्धा खूप आवडते. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपण फणसाची गोडी भाजी बनवण्यासाठी इथं वाटण्यासाठी बघा ओलं खोबरं घेतलं आहे मी एक छोटी वाटी, चार पाच हिरव्या मिरच्या, थोडासा कांदा आणि जिरं, हे सगळं आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात आणि मग पुढचं साहित्य बघूयात. तर आपण इथं वाटण करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही छान असं. मी त्याच्यामध्ये लसूण टाकला होता नंतर. आणि इथं आपण फोडणीसाठी थोडीशी हळद, ठे ठेचलेला लसूण, कढीपत्ता, राई आणि जिरा घेतली. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. आणि मी फणसाचे गरे अशा पद्धतीने साफ करून घेतलेत, बघू शकता तुम्ही, एवढे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आणि आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करायला. कढई तापली, आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात थोडंसं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आता आपण जिरं राई घालून घेऊया. तर मी सगळं जिरं, राई, लसूण, कढीपत्ता घालून घेतला आहे तेलामध्ये, छान तडतडलं आहे. आता आपण वाटण घालून घेऊया. छान असं तेलात आपण दोन मिनटं परतून घेऊया. आणि आता इथं आपण हळद टाकूया. छान मिक्स करायचं हळद टाकल्यानंतर आणि झाकण ठेवून आपल्याला ह्याला दोन मिनटं शिजवून घ्यायचं. तर आता मी झाकण ठेवते, आधी पाणी नाही घालायचं. आपण दोन मिनटं मसाला छान भाजून घेतलाय. <laughs> आता आपण त्याच्यामध्ये साफ केलेले फणसाचे गरे घालून घेऊया. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि ज्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं होतं त्याच भांड्यातली पाणी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया.
तर बघा, तुम्हाला जेवढी प-, भाजी शिजलेली आवडते तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. क-, काही जणांना अर्धी शिजलेली अर्धी कच्ची भाजी आवडते. आणि आता आपण ह्याला एक उकळी आल्यानंतर मीठ घालून घेऊया. तर मी तीन ते चार मिनिटं ह्याला झाकण ठेवून शि-, वाफ काढून घेणार आहे आणि मग मीठ घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. खूप छान सुगंध सुटलाय. मला ही भाजी फणसाची गोडी भाजी खूप आवडते. आता ह्याला झाकण ठेवून आपण अजून तीन ते चार मिनिटं पाणी पूर्ण सुकेपर्यंत शिजवून घेऊया. गॅस आता मी इथं बंद करते आणि भाजी सर्व करून घेऊया. तर तुम्हाला भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा बे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.